आपण ह्यातून नाही जावं म्हणून तो रॅप्चरच्या द्वारे तो आपल्याला स्वर्गात नेणार आहे. पण दुःखाची गोष्ट आहे की पुष्कळ ख्रिस्ती लोक यावर विश्वास ठेवत नाहीत. ते म्हणतात की आपल्याला क्लेशाच्या काळातून जावं लागेल, आपल्याला ख्रिस्त विरोधीचा सामना करावा लागेल, आपल्याला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे, कारण देवाची इच्छा अशी नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की लोटच्या वेळेस काय झालं? परमेश्वराने लोटाला आणि त्याच्या परिवाराला वाचवलं. आणि जेव्हा तो तिथून बाहेर पडला, त्या शहरातून बाहेर पडला, सदोम आणि गमोरा, त्याच्यानंतर जे आहे त्याच्यानंतर ते शहर नष्ट झालं अग्नीच्या द्वारे. नोहाच्या वेळेस काय झालं? परमेश्वराने नोहा आणि त्याच्या परिवाराला वाचवलं. म्हणजे ही परमेश्वराची इच्छा आहे. तो आपल्याला यात त्याची इच्छा नाही की आपण ह्यातून जावं. आणि म्हणून Rapture ही एक सुटका आहे. आपण जाऊया पहिले थेस्सलनीका पत्र अध्याय 1 9 ते 10. येशू ज्याला देवाने मरण पावलेतून उठवले व तो आपल्याला भावी क्रोधापासून सोडविणार आहे. पहिलं थेस्सलनीका पत्र अध्याय 5 9 ते 10. कारण आपल्यावर क्रोध व्हावा म्हणून नव्हे, तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे.